नमस्कार मंडळी, कालच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अवघ्या महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात पार पडली. या शूर वीर छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम आपल्या मराठी सफर ताऱ्यांची या चॅनेलद्वारे मानाचा मुजरा. मराठी मनोरंजन विश्वात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आणि त्यांच्या पराक्रमावर आधारित अनेक चित्रपट आले आहेत. चला तर एक नजर टाकूया कोणकोणत्या कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी चित्रपट, नाटक, मराठी, हिंदी मालिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. त्यांनी साकारलेले छत्रपती शिवाजी महाराज प्रेक्षकांच्या अगदी मनात उतरले. स्टार प्रवाहावरील राजा शिवछत्रपती मालिकेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. यानंतर अभिनेते महेश मांजरेकर यांनी मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटात छत्रपती शिवरायांची भूमिका साकारली होती. हा चित्रपट आणि त्यातील गाणी आजही शिवप्रेमींच्या मनावर राज्य करतात. अभिनेता शंतनू मोघे यांनी स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अजरामर करून रसिकांच्या मनात स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मराठमोळा अभिनेता म्हणजे शरद केळकर. शरद केळकर यांनी तानाजी सिनेमात साकारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडली. त्यांची ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. अभिनेता चिन्मय मांडलेकर यांनी सुभेदार सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. तसेच रवींद्र महाजनी यांचा मुलगा गश्मीर महाजनी यांनी सरसेनापती हंबीरराव या सिनेमात छत्रपती शिवरायांची भूमिका साकारली आहे. तसेच मराठी सिनेमांच्या सुरुवातीच्या काळात अभिनेते सूर्यकांत मांढरे यांनी साकारलेली महाराजांची भूमिका अत्यंत लोकप्रिय ठरली. आजही महाराजांच्या भूमिकेतील त्यांची प्रतिमा चाहते विसरू शकले नाहीत. सूर्यकांत मांढरे यांना प्रत्यक्ष पाहिल्यावर लोक त्यांना मुजरा घालत होते, असे ज्येष्ठ लोक सांगतात. तर आपल्या या मराठी सफर ताऱ्यांची या चॅनेलद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.